दादा की आम्ही पूर्वाश्रमीचे काँग्रेसचेच कार्यकर्ते होतो आणि हा बालेकिल्ला आहे काँग्रेसचा, परंतु केवळ विश्वासघाताला कंटाळून आम्हाला कोणी भाजपच्या लोकांनी, शिवसेनेच्या लोकांनी किंवा इतर पक्षाच्या लोकांनी धोका दिला नाही. आमच्याच लोकांनी आम्हाला धोका दिला, पाठीत खंजर खुपसलं. त्यामुळे दादा आम्ही पूर्ण शक्ती तुमच्या पाठीशी इथं लावणार आहे या व्यासपीठावरून सांगतो. तुम्हाला कोणीही हरामखोर येऊन सांगितलं ह्यांनी असं करायला लागले, तसं करायला लागले, हे करायला लागले.
प्रेरणास्थान आहेत असे अल्ताफ पटेल साहेब यांचा मी या ठिकाणी यांना मी रिक्वेस्ट करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन जे आहे आपल्या सर्वांना जे एक बोध द्यावे, आपले दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय अतिथीगण, वळसंग तथा वळसंग पंचक्रोशीतून उपस्थित असलेले मुश्ताकच्या निमंत्रणाला तुम्ही मान देऊन इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं मी मुश्ताकच्या वतीनं स्वागत करतो. त्याचप्रमाणे कालच परवा दिवशी आमचे बंधुमित्र महेश दादा बिराजदार यांची सोलापूर जिल्हा भाजपा युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्यासाठी मी समस्त वळसंग तथा वळसंग पंचक्रोशीच्या वतीनं त्यांचं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन करतो. दादा, माझी रास मेष आहे, म्हणजे ठगर मेंढा, आणि मेंढ्याला शांत करणारे रास म्हणजे ज्याचं नाव म अक्षरापासून सुरू होतं, महेश बिराजदार असतील, महादेव होटकर असतील किंवा मुश्ताक असेल, हे माझे म्हणजे अतिशय माझ्या रागाला किंवा माझ्या राशीला अनुसरून चालणारे म नावाचे लोक आहेत. मुश्ताकला मी लहानपणापासून ओळखतो, कारण त्याचे वडील माझे मित्र होते. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून मुश्ताकनी स्वतःच म्हणजे एक संसार उभा केलेला आहे. स्वतःच्या म्हणजे वडिलाच्या निधनानंतर त्यांनी आईची आणि कुटुंबाची एक काळजी घेतलेली आहे. खूप लहान होता मुश्ताक, मला वाटतं त्यांची बहीण तर इतकी होती, खूप लहान होती. त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर तिला कडेवरती घेऊन माझ्या डोळ्यात पाणी आलेलं होतं की या लहान मुलीचं काय होईल. परंतु दादा, वेदामध्ये सांगितलेलं आहे की यत्र नारीयस्तु पूजयंती तत्र रमयंते देवता म्हणून, जिथं नारीचा सन्मान केला जातो तिथं देवतांचा वास असतो.
त्याप्रमाणे आपल्या घरातली जी नारी आहे, आपली माता आहे, आपली बहीण आहे, त्यांना मुश्ताकने जीवाभावाने त्यांचा सांभाळ केला आपल्या वडिलांच्या निधनानंतर आणि दुसऱ्यापाशी कामाला गेला. BSc पर्यंत त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे अक्कलकोटमध्ये, मला माहिती आहे, खूप जवळून मी त्याला ओळखतो. दादा, तुम्ही त्याच्या पाठीवरती थाप दिलेली आहे आणि त्या लायकीचा तो आहे. अशीच सदैव तुमची थाप त्याच्या पाठीवरती राहू दे. त्याचे मामा असतील, आजोबा असतील कुरनूरचे, यांनी देखील त्यांच्या कुटुंबाला साथ दिली आणि आज त्यानं हे तुम्ही बघताय समोर ही सगळी त्याची जागा आहे आणि गावात देखील त्यांनी स्वखर्चातून आणि स्वकमाईतून घर उभं केलेलं आहे. आणि आज हा म्हणजे वळसंगमध्ये मी या वयामध्ये इतके म्हणजे चांगल्या रस्त्याने पैसे कमवून आणि स्वतःच्या व्यवसायातून अनेक त्यांच्या मित्रांना आणि त्यांच्या कुटुंबांना पोसण्याचं काम हा मुश्ताक करतोय. म्हणजे मला असं सांगायचंय की दादा, तुम्ही तुमच्या ज्या व्यवसायातून अनेक कुटुंब उभे केलेली आहेत त्याच धर्तीवर मुश्ताकचं काम आहे, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो. आणि ज्या व्यवसायामध्ये म्हणजे ज्या पवित्र व्यवसायामध्ये, चांगल्या व्यवसायामध्ये चार घराची पोटं जर भरत असतील, चार कुटुंबाची जर पोटं भरत असतील, तर निश्चितच देव त्या व्यवसायामध्ये बरकत देतो. जशी तुमच्या व्यवसायामध्ये भरभराटी आणि बरकत आहे दादा, आम्ही या ठिकाणी आज त्याला दुवा देतो, आशीर्वाद देतो की त्याच्या व्यवसायामध्ये देखील देवाने अशीच वृद्धी करावी आणि भरभराटी द्यावी. मुश्ताक हा अतिशय सॉफ्ट माइंडेड मुलगा आहे आणि म्हणजे सांगणारा, मी प्रत्येक वेळेला कुणाचं लग्न असेल, कुणाचे शालेय साहित्य असतील किंवा गरिबाचं एखादं काम थांबलेलं असेल तर मी मुश्ताकला हक्काने फोन करतो, मुश्ताक असं असं या मुलीचं ऍडमिशन आहे, मुश्ताक याचं असं असं थोडंसं लग्नाचा खर्च आहे, थोडंसं देऊ शकतो का, भैया किती पाठवू सांगा, म्हणून तो सढळ हाताने मदत करत असतो. हे मुश्ताकचा स्वभाव आहे. त्याचं किती कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि यानंतर या व्यासपीठावरती उपस्थित असलेले महेश दादा, दादा तुमचंच त्यांनी आदर्श घेतलेला आहे. आणि महेश दादांविषयी म्हणजे लहान लहान मुलं आता आपल्या गावामध्ये म्हणजे नेते आले, मोठे आले, जिल्ह्याचे आले, तालुक्याचे आले, कोणी काय येईना, मी दादांना परवा पण सांगितलं दादा की तुम्ही गावातून जर चालत निघाला तर अगदी चौथी पाचवीला शिकणारी मुलं देखील तुमच्या शेजारी उभारून सेल्फी घ्यायला अभिमान समजतात स्वतःचा. एवढे तुम्ही या भागामध्ये प्रसिद्ध आहात. आणि ही प्रसिद्धी कशामुळे मिळाली तर तुमच्या दानत्वामुळं. तुम्ही या पंचक्रोशीमध्येच नाही या जिल्हा परिषद गटामध्येच नाही, अगदी कुंभारी असेल, तुमचं गाव असेल, होटगी असेल किंवा सोलापुरातील असतील, अक्कलकोटमधील असतील, अनेक लोकांची कुटुंब तुम्ही उभी केलेली आहेत दादा. अनेक लोकांच्या व्यवसायासाठी मदत केलेलं आहे, मंदिरांसाठी, दर्गांसाठी. आत्ताच होटकर सरांनी सांगितलं की कुठलंही जातीभेद न बाळगता तुम्ही सढळ हाताने आणि मोठ्या मनाने तुम्ही तुमचं दानत्व दाखवलेलं आहे आणि परिणामी ही लोक जी आहेत तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आतुर आहेत. आम्ही देवाचरणी इतकीच प्रार्थना करीत आहोत की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्यांनी जिल्हा परिषदेचं तिकीट घेऊन द्यावं आणि आम्ही तुमची सेवा करावी. आम्ही दादा तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला तिकीट मिळेल ही आमची म्हणजे खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे. आम्ही फक्त वाट बघत आहे दादा की तुम्हाला तिकीट मिळाल्यावर आम्ही कोणत्या पद्धतीनं, कशा प्रकारे दुधगी काकांच्या मार्गदर्शनाखाली आणि जे इतर तुमचा ज्यांच्यावरती वळसंगमध्ये विश्वास आहे त्यांच्या मार्गदर्शनामध्ये तुमचा विजय किती मताने आम्ही निवडून आणायचं हे बघत आहे. विजय तर निश्चितच आहे दादा, फक्त लीड तुम्हाला किती द्यायची.
फक्त लीड मोजायची.
आणि तुम्हाला मी परवा बोलताना सांगितलंय की आमची अपेक्षा काय आहे, तर जवळपास आमचे दोन्ही उमेदवार स्टेजवरच बसलेले आहेत या ठिकाणी. तर म्हणजे आम्हाला या ठिकाणी हे काय राजकीय व्यासपीठ, राजकीय व्यासपीठच आहे, म्हणजे मागं बॅनर लागलेला आहे म्हणजे राजकीय व्यासपीठच आहे. या व्यासपीठाच्या माध्यमातून मी आमचे तालुक्याचे आमदार, लाडके आमदार म्हणजे सचिनदादा कल्याण शेट्टी यांना देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांची देखील म्हणजे कृपादृष्टी आमच्यावरती आहे. दादा, दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातो, काहीतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो. आवा नोडरी आकाडे होगलगताನ, ಅವನಿಗೆ ಗಂಟು ಬೀಳಗತ್ತಾನ, म्हणजे एखादा चांगला माणूस जरी शिंदीच्या झाडाखाली बसून बिसलेरीचं पाणी पिला तरी शिंदीने कुडली गतान मगा म्हणून म्हणणारे लोक खूप आहेत दादा. काय आणि रात्रीच्या अंधारात काय काय केलेलं आहे तुम्हाला वेळ मिळाल्यानंतर सांगेन, कुठल्या प्रकारे धोका दिलेला आहे, कुठल्या प्रकारे विश्वासघात केलेला आहे आणि त्या विश्वासघाताला कंटाळूनच आम्ही दादाच्या हातावर हात दिलेला आहे. दादा, आमच्या बरोबर सलग 17 वर्षे विश्वासघात झालेला आहे. एक तुमच्यावरती मी आत्ता सांगताना तुम्ही फोनवर होता, अजून एकदा सांगतो दादा की आम्ही पूर्वाश्रमीचे काँग्रेसचेच कार्यकर्ते होतो आणि हा बालेकिल्ला आहे काँग्रेसचा, परंतु केवळ विश्वासघाताला कंटाळून आम्हाला कोणी भाजपच्या लोकांनी, शिवसेनेच्या लोकांनी किंवा इतर पक्षाच्या लोकांनी धोका दिला नाही. आमच्याच लोकांनी आम्हाला धोका दिला, पाठीत खंजर खुपसलं. त्यामुळे दादा आम्ही पूर्ण शक्ती तुमच्या पाठीशी इथं लावणार आहे या व्यासपीठावरून सांगतो. तुम्हाला कोणीही हरामखोर येऊन सांगितलं ह्यांनी असं करायला लागले, तसं करायला लागलेत, हे करायला लागलेत, त्याला तुम्ही चपलीपाशी पण उभा करू नका दादा. हे आमची तुम्हाला विनंती आहे. आम्ही तुम्ही सांगेल तो आदेश, तुम्ही दिला तिकीट तरी खुश आहे, नाही दिला तरी खुश आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आम्ही काकांच्या मार्गदर्शना या गावामध्ये आम्ही काकांच्या मार्गदर्शनामध्ये तुमच्या पाठीशी आहे आणि काका आमचे नेते आहेत, महादेव होटकर आमचा उमेदवार आहे. तुम्हाला स्पष्ट सांगतो.
कोणीही समोर येऊ दे, त्याला टक्कर देण्याची आमची तयारी आहे. भाजपकडून आम्ही महादेव होटकरसाठी तिकिटाची मागणी केलेली आहे आणि दादा तुम्ही पण म्हणजे तुम्ही सांगू शकत नाही, परंतु तिकीट मिळाल्यानंतर तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहावं, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत. या ठिकाणी इतकं बोलतो आणि संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. पुनश्च एकदा समस्त वळसंगच्या नागरिकांकडून, वळसंग पंचक्रोशीकडून आणि जिल्हा परिषद पंचायत समिती गणाकडून तुम्हाला तुमच्या पदावरती नियुक्ती मिळाल्याबद्दल तुमचे पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूपच सुंदररित्या या ठिकाणी माझे श्रद्धास्थान असलेले, माझे आदर असलेले, ज्यांच्याकडून मी पत्रकारिता शिकली असे पाटील साहेबांनी खूपच सुंदर असे वक्तव्य या ठिकाणी केलेले आहे. तर आता आपण जे आहे सत्काराकडे.